खूप दिवसानंतर स्थगित असलेल्या रस्त्याची हालचाल. इकडे या, हे बघा, हे डांबर पण नाही, डांबर. हे बघा, हे बघा, हे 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 क्वालिटी असते.
बाबा, संकल्प फाउंडेशनचं एकच धोरण आहे, गावचा विकास झाला पाहिजे. आम्हाला कोण्या राजकारणाचे देणं घेणं नाही. कोण निवडून येईल नाही येईल, आम्हाला काही त्याचं देणं घेणं नाही. तर आमचं एकच धोरण आहे, गावचा विकास झाला पाहिजे, विकास ही चांगला झाला पाहिजे.
गावचा विकास झाला पाहिजे हेच म्हणणं आहे आमचं फाउंडेशनचं.
साहेब, एक मिनिट गेट येतो. तर स्वागत आहे तुमचं आजच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे दोन व्हिडिओ टाकल्याप्रमाणे रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, पण आमच्या बघण्यात असं आलं की काही ठिकाणी पूर्ण खाली दबलेलं आहे आणि काही ठिकाणी वरी झालेलं आहे. तर आपण आता यांचे इथले जे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलून घेऊ. चला साहेब, एक मिनिट गेट येतो.
किती mm चा लेअर आहे?
आता आम्हाला थोडं माहिती पाहिजे, थोडं माहिती सांगता का तुम्ही? आता हे किती mm चं लेअर केला तुम्ही पहिली? किती mm चं केला काही?
बघा मोजून.
मोजून कुठून बघावं?
सांगा तुम्ही आता.
बघायचं का इथं बघायचं, मला हे सांगा.
बघा कुठे मस्त सेंटरला बघायचं असतं.
नाही, सेंटरला बघायचं. ठीक आहे, हे मान्य आहे तुम्हाला. इथं किती mm लेअर पडला?
या मोजा.
कमी तिथं जास्त अंतर.
ही मशीन.
मशीन लेवल पकडे चालते. खड्डा पडलेला असल्यामुळे जास्त दिसतं तिथं.
अजून एक लेअर आहे का याच्यावर? एवढं एकच आहे?
का आणखी एक आहे?
बिटुमिनस स्प्रे होत आहे अजून.
स्प्रे राहते.
स्प्रे असते.
अच्छा. ते कधी होणार आहे काही? त्याच्यानंतर होईल ना ते?
हे कम्प्लीट झाल्यानंतरच होणार.
ओके. आता हे जे लेअर बनलेले आहेत हे काही ठिकाणी पूर्ण खाली गेलेलं आहे आणि काही ठिकाणी वरी गेलेलं आहे. ते म्हणजे लेवलिंग मध्ये ठीक होईल, पण आता कॉमन सेन्स न तर असं वाटतं की लेवलिंग मध्ये पण ठीक होणार नाही. तर ही निष्काळजीपणा इथं बघायला भेटतंय आपणाला. आता बघूयात, आता आमचे अमोल त्यांना बोलायला गेलेत. आता इथं आपण बघू शकता किती जाड आहे आणि आता इथेच पुढे बघून घेऊ आपण कशा प्रकारचा आहे. आणि ह्या ठिकाणी एकदम चपट झालेला आहे.
ते असं किती असतं?
नाही, नाही. माझं काम नाही साहेब आहे.
नाही नाही माहिती करून घ्यायचं.
पण आता माहिती नसली तर माहिती घ्यावं लागते ना.
माहिती करून घ्यायची असली तर नक्कीच विचारावं.
हा.
परंतु उगा कुणाला तरी फोन लावून देण्यासाठी उगा असं नाही.
नाही, आम्ही माहिती फोनवर माहिती घेणं हे चुकीचं आहे का?
ठीक आहे.
आमच्या मोठ्या भावाला फोन लावून आम्ही माहिती घेतो फक्त.
हो, बोललो मी त्यांना.
आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुम्ही यायला.
नाही, तुमचंही म्हणणं चुकीचं आहे ना, कळत नसलं तर विचारू नये. माणूस जन्माने त्याला माहिती आईच्या पोटातून सगळं शिकून येते का? मला कळालं तुमचं सगळं म्हणणं. हो, मला मान्य आहे तुमचं. तुम्ही जे म्हणलो ना ते सांगला फक्त की कळत नसलं ते विचारणे हे चुकीचं आहे.
फोन लावायचा ना इंग्लिश. फोन लावून कोणाला द्यायचा?
फोन लावून आम्ही विचार नाही का कुणाला? आम्हाला आता ह्याने काय म्हणले, कळत नव्हतं आम्हाला.
होय हो, तुम्ही फोन लावून तुम्ही विचारा, पण ह्यांना द्यायचं नसते ना.
आम्हाला कळणारे कोण आहेत त्यांच्याकडून माहिती घेतलो आम्ही फक्त. तसाच भागच नाही. आम्हाला माहिती नव्हती, आम्ही एका आमच्या माहिती असणाऱ्या माणसाकडून माहिती घेतलो.
हो हो ते नाही, मी बोलतो.
हा विषय आहे मेन. ठीक आहे, बोला बोला, काय अडचण नाही. कारण या रोडवर मी 2-3 व्हिडिओ अगोदर टाकला.
खराब रस्त्याचे. आता हे पण जर पुढे खराब झाला तर आणि मग याच्यावर टाकावं लागतं. थांब ना, आता हे कम्प्लीट झाल्यानंतर बघू. त्यांचं म्हणणं काय आहे सध्या, हे आता सध्या प्रोसेस मध्ये आहे, मग झाल्यानंतर बघूयात काय म्हणतात. तिथे. तर इथं बघू शकता, हे इथं एकदम थिन लेअर आहे, म्हणजे पातळ लेअर आहे एकदम. किती पातळ आहे बघू शकता तुम्ही, पहिल्याच्या ग्राउंड लेवल पासून कसं येईल पातळ. आणि आता तुम्हाला पुढे दाखवतो कोणत्या ठिकाणी किती जास्त केलेलं आहे. आता त्याच कम्पॅरिझन मध्ये इथं जास्त आहे. आणि इथं बघू शकता किती जाड आहे, किती जाड आहे. एक अंदाजा बघा, जवळपास माझ्या बोटा लेवल जाड आहे हे. जवळपास इथंपर्यंत जाड आहे. आणि इथं किती आहे हेच असंच बोट नेऊन दाखवतो मी तुम्हाला. इथं बघून घ्या, इथं येतंय एवढं बोट लांब आहे. तरी बघू, ते म्हणतात की आणखी लेवलिंग मध्ये होऊन जाईल.
आपल्या गावचा रस्ता आन्सरवाडा पाटी ते आन्सरवाडापर्यंतचा झालेल्या रस्त्याची खूप दिवसानंतर स्थगित असलेल्या रस्त्याची हालचाल इकडे या. हे बघा, हे डांबर हे बघा, हे बघा, हे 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 क्वालिटी असते.
डांबर पण नाही.
हे अशीच क्वालिटी राहिली तर लय झालं.
रस्ता कसा टिकणार आहे गावचा?
रस्ता फक्त 5 ते 10 दिवस टिकेल, ह्याच्यावर टिकणार नाही.
आता सध्याचीच बघा पोझिशन कशी आहे, एकच दिवसानंतर कसं झालंय.
सध्याची कंडिशन हे असं चालू राहिलं तर काहीच राहणार नाही.
डांबराचा वापर नाही, काय नाही रस्त्यामध्ये.
डांबर हे बघा काय आहे, डांबर नाही काय नाही.
तर भैया, आपल्या गावचा रस्ता कसा झालाय?
रस्ता तर काय असा तसाच वाटायला लागलाय सध्या तर. काही आता आजच केलेला रस्ता आहे हे पूर्ण सगळं. हो, काही खाली माती निघायला लागली आहे सगळी पांढरी शिपट. हो, काही आजचाच रस्ता आहे बघा आज.
सकाळी बनवलेला रस्ता आहे हा, सकाळी सकाळी बनवलेला रस्ता आहे. गणेशराव, तुम्ही दुपारी ज्यावेळेस ह्या रस्त्याची पाहणी केली त्यावेळेस काय कंडिशन होती रस्त्याची, कशी काय तुम्ही मग कॉन्ट्रॅक्टरला बोला?
मी आणि सिद्धू माने स्वतः आम्ही त्या मॅनेजरला बोललो की बाबा आम्ही आमचं म्हणणं एकच होतं की ही मेन रोड असल्यामुळं आम्ही त्यांना एकच सांगत होतो की गतिरोधक करा.
कॉन्ट्रॅक्टदारला बर, ओके,
हा, आम्ही त्यांना सांगितलं ऑइल जास्त दिसतंय याच्यात, डांबर कमी वापरले गेलेलं आहे.
बर, बरोबर,
मग त्याची परिस्थिती अशी होईल की आता हे 2-4 गाड्या जर गेल्या, समजा मोठ्या गाड्या हायवा आपल्या इकडं मोठा रस्ता आहे, मेन रस्ता आहे, ह्या जर याच्यावरून रस्ते गेल्या तर ह्या पट्टीनं ह्या जर साईडनं गाडी गेली तर डायरेक्ट रस्ता बंद होऊन जाईल, म्हणजे खराब होईल.
फास्ट बोला.
जसा पहिलं होता तसा हे होऊन जाईल रस्ता, बदतर होईल
त्याच्यापेक्षा बदतर होईल.
बर
रस्ता. आम्ही ह्या चौकात बसताव, पुन्हा या चौकात बसल्यामुळं आमची जरा पाहणी झाली आणि आमचं एकच मत आहे की बाबा संकल्प फाउंडेशनचं एकच धोरण आहे, गावचा विकास झाला पाहिजे.
बर.
आम्हाला कोण्या राजकारणाचे देणं घेणं नाही, कोण निवडून येईल न येईल आम्हाला काही त्याचं देणं घेणं नाही. तर आमचं एकच धोरण आहे, गावचा विकास झाला पाहिजे, विकास ही चांगला झाला पाहिजे.
गावचा विकास झाला पाहिजे हेच म्हणणं आहे आमचं फाउंडेशनचं.